सदरचा व्हिडिओ केवळ मनोरंजनात्मक दृष्टिकोनातून बनवला आहे. यातील सर्व पात्रे व घटना काल्पनिक असून केवळ मनोरंजन व्हावे या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणताही संघ, कोणता प्लेयर किंवा कोणताही व्यक्ती यांचा अपमान करण्याचा कोणताही हेतू नाही. हा व्हिडिओ केवळ मनोरंजन म्हणून पाहावा.
नाही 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 टाकणार, नाही टाकणार, नाही टाकणार, परत नाही टाकणार.
का टाकला स्टेटस? का टाकला सांग ना, का टाकला? टाकशील का स्टेटस? टाकशील का स्टेटस?
नाही नाही, परत परत नाही, परत परत नाही टाकत.
का टाकला सांग, सांग ना.
अय अरे वडापाव कशाला मारतोय त्याला?
इकडे
अरे एक ट्रॉफी आहे त्याच्याकडे, ट्रॉफी नसल्यासारखा कशाला मारतोय त्याला?
बघा ना साहेब, अठरा वर्ष झालं ज्यांना आपण ट्रॉफीला हात लावून दिला नाही त्यांचं स्टेटस ठेवतोय ह्यो. ही साला कप नाम दे.
अंपायर शिवर्गण किती आली रे?
इथं पावसाळ्यामुळे जरा कमी झाली, पाच कमी पडतात ते.
त्याच्या चिकू भावाला बोलवून घे, म्हणावं त्याच्या फायनलची स्क्रिप्ट लिहायला सुरुवात केली आहे. या बोलवून त्याला.
मालक कुठे? मालक कुठे? ए सर, हो मालक, काय चुकलं लहान भावाचं? मागच्या नऊ वर्षानंतर पहिल्यांदा गेलोय राव फायनलला, आणि तुम्ही तर सरपंच साहेबला घेतलं फायनलला. असं नाही करायचं मालक, असं नाही करायचं.
उठ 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 उठ, चल जा, ट्रॉफी जाऊन बस, चल.
नक्की
जा बस.
हरामखोर, लायकी आहे का तुझी लायकी? ट्रॉफी जवळ बसायची.
अहो साहेब, झालं काय? साहेबांनी फायनलला घेतलं म्हणून आलोय राव आम्ही.
चल कोंबडा बन, कोंबडा कोंबडा बन, चल
अहो, साहेब नको साहेब, नाही जमणार साहेब, नको,
कोंबडा बन.
असं नाही जमत साहेब. असं असं म्हणतो, असं असं म्हणतो.
ए अंपायर, आत्ताच कुठे बाहेर काढतो? फायनल मध्ये बाहेर काढायचे, सगळं ठरल्याप्रमाणे करायचे.
हो साहेब, अहो काय ठरलंय राव, मला पण सांगा की राव साहेब. अहो त्यांनी बोलवलं फायनल मध्ये म्हणून आलोय राव, कधीतरी आलोय साहेब, सांगा ना तुम्ही राव, असं नका करू राव साहेब.
ओ ही साला कप नाम दे. परवा ज्याला बाय क्वालिफाईंग मॅच मध्ये हरवलं ना, त्या टीमची मालकी क्रश निघाली ना मोठ्या मालकांची. आणि तुला तर माहिती आहे क्रशसाठी काय पण.
प्रायश्चित्त बोला साहेब, प्रायश्चित्त बोला, जे पाहिजे ते करणार.
हे बघ, फायनलची मॅच चालू आहे, रेट पाचचा चालू आहे.
दहा दिले.
नको पाचच असू दे.
अहो, राहू द्या की, राहू द्या, राहू द्या, आमचा मालक लय सोडून गेलाय.
खरे दहा चालतील का?
ठेव, असं बी याच्या मालकाचे कुठं कमायचे आहेत. ए बाळा, मागाशी या शेटच्या पाया पडला ना, जा लात मार तुझ्या शेटला.
अहो नको नको साहेब, नको नको, लात नको मारायला साहेब, नको.
ए शेट, नाही बोलतो रे.
काय नाही बोलतो, मार ना.
नको ना.
मार ना.
नको ना.
अरे ये ना, झक मार तुझी.